seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो की सध्या नाशिकसह पालघर परिसरामध्ये जोरदार पावसाचं अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार झालेलं आहे. महाराष्ट्रात इतरत्रही तुरळक पावसाची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. एक नव्याने प्रभावी अशा प्रकारचा WD उत्तर भारताकडे सरकतोय. हा एकूणच हवामान प्रणालीचा भाग आहे. या मॉडेलने मात्र सध्या अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, पुणे या परिसरात पावसास अनुकूल ढग दाखवले आहेत. मात्र इतरत्र फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. बंगालच्या उपसागरात नव्याने कमी दाबाचं क्षेत्र विकसित होऊ शकतं किंवा एखादी हलकी चक्राकार स्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. भारतीय हवामान खात्याने नुकताच जाहीर केलेला एप्रिल, मे, जूनचा अंदाज महत्त्वाचा आहे. मॅक्झिमम टेम्परेचर म्हणजेच तापमानाविषयीचा हा अंदाज आहे. विदर्भामध्ये खास करून मध्य प्रदेश, गुजरात आणि राजस्थान या राज्यांमध्ये सर्वाधिक तापमान राहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. अबव्ह नॉर्मल म्हणजेच सरासरीपेक्षा जास्त तापमान या तीनही महिन्यामध्ये नोंदलं जाईल असा भारतीय हवामान खात्याचा अंदाज आहे. विशेष म्हणजे फिगर 2Aमध्ये म्हणजेच आकृतीच्या किंवा मॅपच्या दुसऱ्या चित्रात आपण जर बघितलं तर याचं महाराष्ट्र हे केंद्र आहे. म्हणजे एप्रिलमध्ये महाराष्ट्रात सरासरीपेक्षा अधिक तापमान राहण्याची शक्यता आहे आणि जास्त काळ हीटवेव्ह म्हणजेच उष्णतेची लाट राहील असा अंदाज आहे. आपण जर एप्रिल महिन्याचा अंदाज बघितला तर यावर्षी तसं एप्रिल महिन्याचा पावसाळी अंदाज हा सरासरीपेक्षा कमी पावसाचा आहे. विशेष म्हणजे याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण या विभागात पावसाची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाड्याचा पूर्व भाग आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे राजस्थान, गुजरात, महाराष्ट्राचा दक्षिणी भाग, त्याचबरोबर कर्नाटक, केरळ आणि तामिळनाडू आणि पूर्वेकडील काही राज्यात पाऊस सर्वाधिक होण्याची शक्यता आहे. आपण दिलेल्या अंदाजानुसार सध्या महाराष्ट्रामध्ये तापमान घसरलेलं आहे. काही ठिकाणी गारपीट झाल्यामुळे महाराष्ट्रातील तापमान उतरल्याचं स्पष्ट दिसतंय. आपण बघतो 7 तारखेला पुन्हा 40 पार तापमान जाण्याची शक्यता आहे.
साधारण 8 तारखेपासून पुन्हा उष्णतेची लाट निर्माण होऊ शकते. 9 तारखेलाही आपण किंवा 10 तारखेला देखील उष्णतेची लाट महाराष्ट्रात राहणार आहे. मात्र पुन्हा एकदा 11, 12 आणि 13 तारखेला पावसाळी वातावरण तयार होत असल्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा तापमान घसरण्याची शक्यता आहे. सध्या महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण कमी झालं असून कर्नाटक आणि केरळ, तामिळनाडू या राज्यांकडे हे वातावरण सरकलं आहे. दरम्यानच्या काळात एक बंगालच्या उपसागरात चक्राकार स्थिती निर्माण होते आहे. उत्तर भारतात हलका WD आहे. GFS मॉडेलने 6 तारखेला महाराष्ट्रात पावसाची शक्यता दाखवलेली नाही, परंतु थोडं वातावरण कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात निर्माण होऊ शकतं. एक चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरात विकसित होते आहे. बंगालच्या उपसागरातील चक्राकार स्थितीचा फारसा प्रभाव नाही आणि भारतातील पावसाचा प्रभावही कमी होतोय. आपण बघतो बंगालच्या उपसागरात नव्याने वातावरण तयार होत असल्यामुळे थोडं दक्षिण भारतात पावसाळी वातावरण काही काळ टिकून राहू शकतं. GFS मॉडेलने पुन्हा एकदा 9 तारखेपासून वातावरणात बदल होण्याची शक्यता वर्तवली आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेली चक्राकार स्थिती GFS मॉडेलने विशाखापट्टणमच्या आजूबाजूने सरकत असल्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला आहे. तीच परिस्थिती काही अंशाने 11 तारखेलाही असेल. 12 तारखेला देखील भारताच्या अनेक भागामध्ये पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. 13 तारखेला देखील भारताच्या अनेक भागात पावसाचा अंदाज आहे. हा पावसाचा अंदाज 14 तारखेला देखील भारताच्या बऱ्याच भागात आणि महाराष्ट्रातही ढगाळ वातावरण निर्माण करेल. सध्याच्या अंदाजानुसार महाराष्ट्रातील पाऊस सध्या तरी उघडण्याच्या मार्गावर आहे. 6 तारखेला देखील पावसाची उघडीप आहे. 7 तारखेला देखील पावसाची उघडीप आहे, परंतु बंगालच्या उपसागराच्या मध्यावर एक वातावरण निर्माण होत आहे चक्राकार स्थितीच्या स्वरूपामध्ये. 8 तारखेला हे वातावरण थोडं विशाखापट्टणमच्या बाजूने सरकण्याची शक्यता आहे. 9 तारखेला विशाखापट्टणमच्या आजूबाजूने या नवीन वातावरणाचा हलका प्रभाव जाणवायला सुरुवात होईल. 10 तारखेला आपण बघतो विशेष 10 तारखेला आपण बघतो थोडं वातावरण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात आणि अगदी गोव्यापर्यंत अरबी समुद्रातून पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेली सिस्टम पुन्हा विरुद्ध दिशेने सरकत असल्यामुळे त्याचा फार प्रभाव महाराष्ट्रात पडताना दिसत नाही.
12 तारखेलाही महाराष्ट्रात काहीही प्रभाव नाही. 13 तारखेलाही विशेष प्रभाव नाही. 14 तारखेलाही विशेष प्रभाव नाही. 15 तारखेला मात्र पूर्व विदर्भात किंवा छत्तीसगड, ओरिसा, झारखंड या काही भागात आणि केरळ, तामिळनाडूमध्ये किंवा कर्नाटकमध्ये देखील पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होऊ शकते. 16 तारखेला महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज पुन्हा तयार होतोय. 17 तारखेला महाराष्ट्रात जोरदार पावसाळी परिस्थिती असण्याचा सध्या अंदाज आहे. 18 तारखेला देखील महाराष्ट्रात किंवा मध्य भारतात जोरदार पावसाळी परिस्थिती राहणार आहे. 19 तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पाऊस राहील. सध्याचा अंदाज हा दूरचा आहे. मात्र 15 तारखेपासून तर पुढे जवळपास 19 तारखेपर्यंत हे पावसाळी वातावरण महाराष्ट्रात पुन्हा तयार होणार आहे. महाराष्ट्रात पुन्हा वातावरण बदलण्याची शक्यता आहे आणि महाराष्ट्रात पुन्हा पावसाळी वातावरण 15 तारखेनंतर तयार होऊ शकतं असा अंदाज आहे. जवळपास 9 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती असणार नाही, परंतु 9 तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात वाढू शकते आणि हे प्रमाण पुढे 10, 11, 12, 13, 14 तारखेला देखील अधूनमधून स्थानिक ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि त्यातून हलका पावसाची शक्यता देखील महाराष्ट्रात तयार होऊ शकते असा अंदाज आहे. 15 तारखेनंतर मात्र पुन्हा वातावरण बदलण्याची शक्यता आहे. एप्रिल महिन्यामध्ये ऊन पावसाचा खेळ चालेल असा अंदाज आहे. ज्या शेतकऱ्यांची कांदे काढणी असेल किंवा इतर तत्सम पिकं असतील ती शेतकऱ्यांनी काढून घ्यावीत, कारण आता 5 तारखेपासून 9 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पूर्णपणे उघडीप आहे. 9 तारखेपासून 14 तारखेपर्यंत पुन्हा अतिशय विरळ पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे मोठं पावसाळी वातावरण नाही, परंतु 15 तारखेपासून पुढे सातत्याने पावसाचं प्रमाण वाढत जाण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी आपल्या शेतीच्या कामाचं नियोजन करणं आवश्यक आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.